Govind Govind Gopal Radhe Krishna, Govind Govind Gopal Radhe Krishna.
परमपावन श्री विष्णू सहस्रनाम स्तोत्राचे महात्म्य आणि त्यातील अद्भुत मंत्रप्रयोग भाग 28वा. शत्रुपीडा नष्ट होण्याकरिता मंत्र. आपल्या शत्रूंकडून, हितशत्रूंकडून आपल्याला होणारी पीडा नष्ट व्हावी म्हणून या सिद्ध मंत्राचा प्रयोग केला जातो. कोणतेही सश्रद्ध स्त्री पुरुष भाविक भक्त या स्वानुभूत सिद्ध मंत्राचा सांगितल्याप्रमाणे जप करून अनुभूती घेऊ शकतात. सुलभ सुव्रत सिद्ध शत्रुजित शत्रुतापनः न्यग्रोधोदुम्बरोऽश्वत्थश्चाणूरान्ध्रनिषूदनः. सुलभा ज्याची प्राप्ती भक्तीने सहज साध्य आहे असा, सुव्रतः उपभोगांपासून निवृत्त, सिद्धा सर्व सिद्धी प्राप्त असलेला, शत्रुजित शत्रूंना जिंकणारा, शत्रुतापनः शत्रूंना ताप देणारा, न्यग्रोधः सर्व भूतांचा निरास करून आपल्या मायेचा स्वीकार करणारा, उदुंबरः कारणरूपाने आकाशाहून वर असलेला, अश्वत्थः विनाशी जगद्रूप, चाणूरांध्रनिषूदनः अंध्रवंशीय चाणूर नावाच्या मल्लाला मारणारा. आपली अपेक्षित कार्यसिद्धी होईपर्यंत या मंत्राचा स्नानानंतर शुचिर्भूत अवस्थेत एका जागी आसनावर बसून श्री भगवंतांची त्याप्रमाणे मनोभावे प्रार्थना करून रोज 108 वेळा मनातल्या मनात प्रेमादरपूर्वक जप करावा आणि अनुभूती घ्यावी. आपण करीत असलेल्या मंत्राबद्दल आणि मंत्राच्या देवतेबद्दल आपल्या हृदयात शंकारहित श्रद्धा असणे ही अशा सर्व उपासनांसाठीची अतिशय महत्त्वाची अट असते. संदर्भ श्री विष्णू सहस्रनाम रहस्य, लेखक परमपूज्य श्री शिरीषदादा कवडे, श्री वामनराज प्रकाशन, पुणे.
Govind Govind Gopal Radhe Krishna, Govind Govind Gopal Radhe Krishna.